देशात कोरोनाचा धोका पुन्हा वाढला आहे. कोरोनाच्या नवीन व्हेरियंटची एंट्री झाली आहे. कोरोनाचा नवा variant N B one point eight point one आणि एल एफ सेव्हनचे रुग्ण देशात मिळू लागले आहेत. कोरोनाच्या व्हेरियंटचे रुग्ण तमिळनाडू आणि गुजरातमध्ये मिळाले आहेत. I N S A C O G डेटामध्ये या संदर्भात माहिती दिली आहे. तसेच दिल्ली, कर्नाटक आणि महाराष्ट्रात कोरोनाचे रुग्ण वाढले आहेत. कोरोना व्हायरसच्या दोन नवीन सब व्हेरियंटची ओळख N B one point eight point one आणि एल एफ सेव्हन अशी झाली आहे. इंडियन सार्स कोव टू जिनोमिक्स कन्सोर्टियमच्या ताज्या आकडेवारीनुसार एप्रिल महिन्यात तमिळनाडूत N B one point eight point one रुग्ण मिळाला. तसेच गुजरातमध्ये मे महिन्यात एल एफ सेव्हनचे चार रुग्ण मिळाले. जागतिक आरोग्य संघटनेनुसार N B one point eight आणि एल एफ सेव्हन व्हेरियंटला व्हेरियंट्स अंडर मॉनिटरिंग मध्ये ठेवण्यात आले आहे. चीन आणि आशियामधील काही भागात या व्हेरियंटचे रुग्ण आढळत आहेत. भारतात सध्या प्रचलित व्हेरियंट जे एन वन आहे. तो सर्व चाचणी केलेल्या सॅम्पलमध्ये त्रेपन्न टक्के आहे. त्यानंतर बी ए टू सव्वीस टक्के आणि अन्य ओमिक्रॉन सब व्हेरियंट्स वीस टक्के आहेत.